संत मुक्ताबाईच्या अभंग ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सुख सागरी वास झाला, उंच नीच काय त्याला. अहो आपण जैसे व्हावे, देव तैसेचे करावे. ऐसा नटनाट्या खेळ, स्थिर नाही एक वेळ. एकापासून अनेक झाले, त्याशी पाहिजे सांभाळिले. शून्य साक्षात समजावे, वेद ओंकाराच्या नावे. एक उंचपण केले, एक अभिमानी गेले. इतुके टाकून शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वर. छोटीशी मुक्ताई त्या ज्ञानदादाला सांगते, सुखसागरी वास झाला, उंच नीच काय त्याला. जो सुखाच्या समुद्रात डुबलेला आहे, ज्याला पूर्ववत ज्ञान आहे, तो कधीच उंच नीच पाहत नाही. शीत उष्ण त्याला कळत नाही, गरीब श्रीमंत कळत नाही, भूक तहान समजत नाही. आणि आपण ताटी लावून बसलात. उठा दादा आणि ताटी उघडा. हो, आपण जैसे व्हावे, देव तैसेची करावे. आपण ज्या मार्गाने जाऊ त्या मार्गाने तो प्राप्त होतो. आपण बाळ होऊन गेलं तर मायबाप होतो. आपण दीन होऊन गेलं तर दिनाचा नाथ होतो. आपण भक्त होऊन गेलो तर तो भक्त वत्सल होतो. कशी भक्ती करायची आहे ही आपण आपली ठरवायची. आपण पत्नी होऊन गेलो तर तो पती होतो. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहिणी बंधू चुलता, कृष्ण माझा. तो सगळं काही होतो, फक्त आपण विश्वास ठेवा आणि भक्ती. म्हणून मुक्ताबाई म्हणते, दादा उठा आणि ताटी उघडा. ऐसा नटनाट्या खेळ, स्थिर नाही एका वेळ. हा नटनाट्या खेळ आहे आणि याला तुम्ही भुलू नका. आपण योगी आहात. उठा, आपल्याला भरपूर कार्य करायचे आहे. आपण कशासाठी अवतार घेतला आहे हे आठवा आणि उठा. ज्ञानेश्वर माऊली, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. एकापासून अनेक झाले, त्याशी पाहिजे सांभाळिले. एकापासून एवढी सृष्टी निर्माण झालेली आहे आणि ह्या सृष्टीला सांभाळलं पाहिजे. शून्य साक्षात समजावे, वेद ओंकाराच्या नावे. शून्य म्हणजे काहीच नाही. काहीच नसताना माया, ह्या मायेने भगवंताला जाग केलं आणि ही सृष्टी निर्माण केली. ह्या सृष्टीमध्ये भगवंत साकारलेला आहे आणि नंतर वेद ओंकार हे सगळं निर्माण झालेलं आहे आणि हा सगळा खेळ आहे. एक उंचपण केले, एक अभिमानी गेले.
एक उंच पण म्हणजे मोठ्या कुळातला मी, ब्राह्मण कुळातला मी वगैरे वगैरे असं काही बोलून तो अभिमानात घुसून तो इथेच बुचकळ्या खाऊन इथेच राहतो, जन्मा मरणाच्या फेऱ्यात अडकून बसतो, तो भगवंतापर्यंत पोहोचत नाही. आणि एक गर्वानं फुगतो, अभिमान होतो त्याला रावणासारखा, आणि तो पण इथल्या इथंच बुचकाळ्या खाऊन तो भगवंतापर्यंत पोहोचत नाही. म्हणून दादा, आपण यामध्ये पडू नाही, ह्या मायेच्या पसाऱ्यात पडू नका. मुक्ताबाई सांगते, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, इतके टाकुनी शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे सगळं मायेचा पसारा टाकून द्या. हा सगळा नटनाट्या खेळ आहे ना, ह्याच्यात पडायचं नाही आपल्याला. आपण कशासाठी जन्म घेतलेला आहे आठवा आणि ताटी उघडा.